पुन्हा त्याच पद्धतीनं खून, अहमदनगरमधील घटना, जिल्हा हादरला. अहमदनगर जिल्ह्यातून एका तरुणाच्या खुनासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एका तरुणाचा हातपाय बांधून विहिरीत ढकलून देऊन खून केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार राहुरी तालुक्यात उघडकीस आलाय. विजय अण्णा जाधव असं या मृत तरुणाचं नाव आहे. अधिक माहिती अशी की राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथील स्मशानभूमीलगत असणाऱ्या विहिरीत एका युवकाचा हातपाय बांधलेल्या अवस्थेत ढकलून देऊन खून झाल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली आहे. पोलिसांना याबाबत कळवताच पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी मृतदेह दोरीच्या सहाय्यानं बाहेर काढला. विजय अण्णा जाधव असं या मृत तरुणाचं नाव असल्याची माहिती समजली आहे. पोलिसांनी याबाबत राहुल जगधने नावाच्या एका संशयितास ताब्यात घेतलंय. जत्रेतील काही किरकोळ वादावरून हा खून झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. यामध्ये पाच ते सहा आरोपींचा समावेश असू शकतो असा अंदाज देखील वर्तवण्यात येतोय. दरम्यान घटनेची माहिती समजताच पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झालेला होता. सदर तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली होती. दरम्यान या घटनेचा अधिक तपास पोलीस करत असून लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात असतील. त्यानंतर या खुनामागील कोडे उलगडेल असं नागरिक म्हणताय. वकील दाम्पत्याचा खून. मागील काही दिवसांपूर्वीच राहुरी तालुक्यातील उमरे येथील वकील दाम्पत्याचा अशाच पद्धतीने खून करण्यात आला होता. त्यांचेही हातपाय बांधून त्यांना विहिरीत ढकलून दिलं होतं. या घटनेनं महाराष्ट्र हादरला होता.